हा बघा, मी बसस्टँडहून काही अंतरावर आहे भीमनगर. या भीमनगरमध्ये मी आलेलो आहोत. तर आता इथं बुद्ध विहारात जाणार आहे, पाहू काय म्हणतात काय नाही. तर व तहसीलचं गाव वणी तालुका आहे आणि तालुक्याचं गाव आहे. तर बघा, मध्ये प्रवेश करत आहे. चला पहा बघा का महाप्रजा महाप्रज्ञा बुद्ध विहार भीमनगर वणी. वा हा बुद्ध विहार महाप्रज्ञा बुद्ध विहार भीमनगर वणी या गावातील किती खूप किती सुंदर आहे, मन प्रसन्न करणारं. माणूस इथून जाऊ नये असा हा ह्यो खूप सुंदर विहार आहे. हा बघा, बघू शकताय. हा बघा, मी आलोय, प्रवेश केलाय. चला दाखवत आहे आपल्याला. हा कसं छान आहे, पहा कसं किती छान आहे बघा. चला, कशा आहात, बरे आहात का? हा आपला ज्या ज्या ठिकाणी मी हा विचार धम्माच्या विचाराची पेरणी करत आहे, समाजापर्यंत घेत आहे, तर हा आपले नातेवाईक, आपले हा कोणी घरातील असतील त्यांना दाखवत राहावा, हा व्हिडिओ शेअर करत राहावा आणि बघत राहावा. कारण आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून गावं किंवा तालुके कुठं कुठं काय गेलं, कुठं काय नाही, कुठं कोणाची मुलाखत झाली हे पाहायला भेटेल. तर बघत राहावा. चला तर चला, प्रवास केला म्हणलं चला छोटासा हा व्हिडिओ टाकावा म्हणलं. मग झालं का चहा पाणी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, कारण जे जे यूट्यूबवर आहे तर ते पाहतात, त्यांच्यासाठी मला टाकावं लागतं. इथं दोन जरी पाहत असतील तरी ते माझ्या जीवाभावाचे आहेत. माणसं टिकवता यावी लागतात. भलं काही कमवायचं नाही, फक्त माणसं माणुसकी कमवा, हेच महामानवांची, हेच बुद्धांची शिकवण आहे. बरोबर ना? हां. बुद्धाची वाणी पडली ज्याच्या कानी तरी जीवनात कामी. आलो बुद्धा तुझ्या द्वारी, तूच माझं दुःख निवारी. बुद्धाची भूमी माझ्या भीमरायानं खसली, बोधी वृक्षाखाली ती मानवता गवसली. बरोबर ना? <laughs> जन्म जन्माला यावे पण काहीतरी करून जावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येवला मुक्कामी. बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य आहे बघा, ज्या समाजात माझा जन्म झाला त्या समाजाचा उद्धार करणं हे माझं काम आहे. पण आपला जन्म आहे, एक दिवस काय होणार आहे हे कोणी कुणाला सांगू शकलं नाही. पण एक दिवस काय होईल सांगू शकलं नाही, पण पण आपलं काम करत राहा, चांगलं का प्रामाणिकपणा करत राहा. प्रामाणिकपणा, इमानदार, विश्वास या जर जीवनात गोष्टी टिकवलं ना कुठंच काय होणार नाही. फक्त करत राहा. आलेल्या संकटाला मागत टाकत चला. एक मन आहे बघा, एका कवीनं लिहिलं होतं बघा, तुझ्यासाठी दोन घास कुणीतरी वाढलंय ना, दुवा देत बसायचं का शाप देत बसायचं? ऊन ऊन तुझ्या तुझ्यासाठी दोन घास कुणीतरी वाढलंय ना, दुवा देत बसायचं का शाप देत बसायचं? सांगा घडी कसं जगायचं, कणत कणत का गाणं म्हणत म्हणत. जीवन हे अनमोल आहे. पाट्या पायात काटे टोचले म्हणून बसायचं नसतं, काटे टोचले म्हणून मागं हटायचं नसतं, पुढं आणि पुढं चालायचं असतं. काटे हे कधी टोचले तरी फुलं फुलून येतात का? गुलाब हे काट्यातूनच आलेलं असतं नाही का? जीवनाचा प्रवास दुःख आहे, संघर्ष आहे, पण त्याला मागं टाकून चालणं हे आपलं काम आहे. म्हणून मला सांगायचं आहे तर बांधवांनो, हा विचार, हा प्रवास, हा त्याग, हा संघर्ष आलं आनंद जीवनात येईल, पण आनंदानं त्याला हसून पुढं न्यावं लागतं, हसून त्याला पुढं न्यावं लागतं. काट्या पायात काटे टोचले हे काय खरं नसतं, पण फुलं काय फुलून येतात. पायात काटे टोचले हे खरं असतं, पण फुलं काट्यातून येतात हे काय खरं नसतं का? तर चला, जसा विचार जसं डोक्यात येईल तसं बोलत राहत असतोय मी. <laughs> चला बांधवांनो, आवडला तर हा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंद घेत राहा. आपलं काम आपली जबाबदारी, तुम्ही तुमचे काम करत राहा, पण वेळ राहिलेल्या वेळेमध्ये आमचा हा व्हिडिओ बघत राहा. आनंदात राहा, आनंदाने राहा, आनंदानं जीवन जगा. प्रेमानं चला, प्रेमानं राहा, टेन्शन घेऊ नका. आजचा दिवस उद्या येणार नाही. हा कसा काय व्हिडिओ वाटला तर लाईक व कमेंट करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. चला.